नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या SaralSeva प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण नवीन दुसरी परीक्षा आहे कर निर्धारक अधिकारी, जी आपल्याला नगर परिषदमध्ये असलेलं पद आहे त्या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत की ज्याची जाहिरात आपल्याला लवकरच प्राप्त होणार आहे. आता त्याच्या जो आपण माहितीचा अधिकार वगैरे टाकला त्यानुसार सातशे तेवीस पदे आपल्याला रिक्त असल्याची माहिती आपल्याला मिळते. तर त्यातील पंचवीस जागा ज्या आहे, पंचवीस टक्के जागा ह्या पदोन्नतीसाठी म्हणजे प्रमोशनसाठी राखीव ठेवलेल्या असतात. आणि ह्या सातशे तेवीस पैकी किमान पाचशे जागा तरी आहेत आपल्याला की ज्याची ॲड आपल्याला लवकरच प्राप्त होईल. मग आता ॲड प्राप्त होणार आहे तर मग आपल्याला त्याच्या अभ्यासक्रमाबद्दल, त्याच्या परीक्षेचं स्वरूप काय आहे, पेपर पॅटर्न काय आहे याबद्दल आपल्याला जाणून घ्यावं लागेल. ते आपण इथे या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्यामध्ये बघा की पात्रता काय आहेत पूर्ण पहिले. तर पहिले जर पात्रता बघायला गेले तर शैक्षणिक पात्रतामध्ये पदवी, मग तुम्ही कोणत्याही शाखेची पदवी असलेला विद्यार्थी असेल तर या परीक्षेसाठी पात्र ठरेल. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्या की M S C I T हे जे सर्टिफिकेट आहे हे आपल्याला इथे कंपल्सरी आहे. तर काही सरळ सेवांच्या परीक्षांमध्ये कसं M S C I T आपण जॉईन करून घेतो, सर्टिफिकेट नसलं तरी. आपण पेपर पास झालोय, पदावर गेलोय, आपल्याला जॉईन करून घेतलं तर दोन वर्षाच्या आत आपल्याला ते सर्टिफिकेट घ्यावं लागतं. पण इथे मात्र तो बदल नाही. इथे आपल्याला जॉईनिंगच्या वेळीच आपल्याकडे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट असणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान आपल्याला असणं अपेक्षित आहे. तर आता मराठी भाषेचं ज्ञान आहे म्हणजे लिहिता येते, वाचता येते, बोलता येते, फक्त एवढ्या पुरता मर्यादित नाही, तर आपल्याला त्याचा पुरावा द्यावा लागतो. तर त्याच्या पुराव्यासाठी काय करायचं, तर आपली दहावीचं जे मार्कशीट असतं त्याच्यावर आपली मराठी ही भाषा लिहिलेली असते बघा, ते आपलं एक प्रूफ म्हणून ओळखलं जातं की आपल्याला मराठी भाषेचं बेसिक ज्ञान आहे. ही झाली आपली शैक्षणिक पात्रता. आता वय बघायला गेलं तर एकवीस ते अडोतीस वय वर्ष जे आहे ते, आणि त्यामध्ये आरक्षण आहे बघा पाच वर्षाचं. मग तुम्ही S C, S T, O B C ह्या ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं शिथिलीकरण इथे मिळेल. आणि जर धरणग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त जर तुम्ही असाल काही कारणास्तव, तर अजून तुम्हाला दोन वर्षाचं त्याच्यावर ॲड ऑन मिळेल. ते टोटल जर तुम्ही बघायला गेले तर त्रेचाळीस ते पंचेचाळीस वय वर्षापर्यंत हा पेपर तुम्ही देऊ शकता. आणि हे गट क चं पद आहे बघा, कशाचं गट क चं पद. पण त्याचे प्रमोशन्स वगैरे जर बघायला गेलो आपण तर ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला आहेत. आता त्यामध्ये आपण पुढे माहिती घेऊया त्या संदर्भात. आता परीक्षेचं स्वरूप कसं राहील तर त्यामध्ये बघा दोन आहे. पहिले एक पोर्टलने पेपर घेतला होता, महापोर्टलने. तर त्यावेळी त्यांनी पेपर घेताना दोन फेजमध्ये घेतला, दोन टियरमध्ये घेतलेला. एक पूर्व परीक्षा झाली आणि एक मुख्य परीक्षा झाली. त्यानुसार त्यांनी फायनल एक लिस्ट लावली आणि त्या फायनल लिस्टनुसार सिलेक्शन दिले. हे झालं पूर्वीचं. पण लास्ट इयर जी दोन हजार तेवीस मध्ये टी सी एस मार्फत जी परीक्षा झाली होती बघा, ही जी लास्ट इयर दोन हजार तेवीस मध्ये झाली, त्यांनी मात्र परीक्षेचं स्वरूप पूर्व व मुख्य न करता फक्त एकच परीक्षा राहील आणि त्यामध्ये दोन पेपर ठेवलेले, एक पेपर वन आणि एक पेपर टू. आता पेपर वन मध्ये आपल्याला साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी, पेपर दोन मध्ये चाळीस प्रश्न हे ऐंशी गुणांसाठी, असे टोटल आपले शंभर प्रश्न होते त्यामध्ये आणि दोनशे गुण होते.
बरोबर. आता दोनशे गुणांचा डिस्ट्रीब्युशन आपण इथे बघूया. तर त्यामध्ये जे साठ प्रश्न जे आहेत आपली, त्या साठ प्रश्नांमध्ये पहिला घटक आहे बघा मराठी व्याकरण, दुसरा एक घटक आहे बघा आपला इंग्लिश ग्रामर जो आहे तो, त्याच्यानंतरचा तिसरा घटक जर बघायला गेलं तर मॅथ रिझनिंग, आणि एक चौथा महत्त्वाचा घटक आहे आपला जी एस. मग त्यामध्ये आपल्याला आपण हिस्ट्री बघू शकतोय, पॉलिटी बघू शकतोय, इकॉनॉमी बघू शकतोय, जॉग्रफी आहे, करंट अफेअर्स आहे. हे जे आपले इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत सरळ सेवांचे ते त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. आणि त्यानंतरचा दुसरा जो आहे बघा त्याच्यामध्ये घटक की पेपर दोन जो आहे, जो ऐंशी गुणांचा आहे, तर त्यामध्ये आहे तांत्रिक बाबी. मग त्या तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या जाहिरात जेव्हा टी सी एस न प्रसिद्ध केलेली का त्या जाहिरातीमध्येच त्या तांत्रिक बाबीचा सिलेबस त्यांनी आपल्याला तिथेच प्राप्त करून दिलेला होता. आताही जेव्हा पेपर होईल मग तो टी सी एस मार्फत हो किंवा एम पी एस सी मार्फत हो, कारण की एक चर्चा चालू आहे की एम पी एस सी गट थ्री गट तीनचे हे जे पद आहे ते एम पी एस सी मार्फत भरले जाईल. तर मग आता पेपर जर टी सी एसने जरी घेतला आणि एम पी एस सीने जरी घेतला तर आपल्याला अभ्यासक्रमाचं स्वरूप मात्र हेच राहील सध्याच्या परिस्थितीनुसार. जर काही चेंजेस झाले तर त्यावेळी अपडेट आपण लवकरच घेऊया, पण आपण तयारीला लागताना मात्र ह्या सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. तांत्रिक घटकाची जेव्हा जाहिरात प्राप्त होईल त्यावेळी त्यामध्ये जे काही गोष्टी असतील त्या आपण त्यावेळी बघू शकतोय. परंतु मराठी ग्रामर जे आहे, इंग्लिश ग्रामर आहे, मॅथ रिझनिंग जे आहे किंवा जी एसचा हा जो कोर्स सेक्शन आहे तो सर्व सरळ सेवांच्या परीक्षांमध्ये आपल्याला कामी येऊ शकतोय, तो करायला काही हरकत नाही आपल्याला. तर मग विद्यार्थी मित्रांनो आपण तो करणं अपेक्षित आहे, कारण की तो पेपर आपल्याला एकशे वीस गुण देऊ शकतोय. एकशे वीस गुण हे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे दोनशे मार्काच्या पेपरमध्ये. आणि त्यामध्ये बघा दुसरा आहे की वेतन. कोणतंही काम करतोय आपण तर आपल्याला मानधन कशा स्वरूपाचं मिळेल, कारण की हे पद जर बघायला गेलं ना तर कशाचं आहे आपलं गटकच आहे, बरोबर. ग्रुप सीचं आपण पद म्हणतोय सरळ सेवेमार्फत भरलं जाणारं, पण त्याची वेतन श्रेणी मात्र खूप चांगली आहे आपल्याला, कारण की त्यामध्ये तीन याच्यामध्ये असतं बघा. जर आपण जेव्हा पंचायत राजचा अभ्यास करतो तेव्हा नगर परिषदेमध्ये आपल्याला तीन टियर मध्ये दिसतात बघा, श्रेणी अ, श्रेणी ब, श्रेणी क, तीन टियर मध्ये आपल्याला ते दिसतात पद. मग त्यामध्ये जर आपण जर ही सरळ सेवेची परीक्षा दिली त्यामध्ये जर श्रेणी अ मध्ये जर आपलं सिलेक्शन झालं तर आपला पे स्केल एस फिफ्टीन आहे. जर श्रेणी ब मध्ये झालं तर एस फोर्टीन, क मध्ये झालं तर एस टेन हा आपला हे सातव्या वेतन आयोगानुसार म्हणतोय बरं का आपण. आता नुकताच आठवं वेतन लागू व्हायचा पण प्रस्ताव चालू आहे. आपण पेपर देऊन परीक्षा देऊन आपण पास होतो, जॉईनिंग होतो, तोपर्यंत कदाचित आठवं वेतन लागू होऊन जाईल आपल्याला. तर त्यामुळे आपल्याला अजून एक दहा बारा हजाराचा ॲड ऑन आपल्याला ह्यामध्ये मिळतो. आता त्यामध्ये एस फिफ्टीन हा जो स्केल जर बघायला गेलो आपण वेतन श्रेणीचा, तर त्यामध्ये एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत आपलं बेसिक वेतन असतं.
त्याच्यावर किमान दहा हजाराचा तरी ॲड ऑन आपण करू शकतोय, की जे आपल्याला जे वेगवेगळे भत्ते मिळतात ते किमान दहा हजार तरी मिळतील हे अपेक्षित धरून चालायचं आपण. मग एक्केचाळीस हजार आठशे त्याच्यामध्ये दहा म्हटल्यावर आपण एक पन्नास हजाराची स्टार्टिंग सॅलरी उचलू शकतोय. तेव्हा जर आपण श्रेणी अ मध्ये सिलेक्ट झालो तर, ते जर आपण श्रेणी ब मध्ये सिलेक्ट झालो म्हणजे आपल्याला एस फोर्टीन आहे तर तिथे अडतीस हजार सहाशे तर एक लाख बावीस हजार आठशे आहे, हे आपलं वेतन राहील. त्यानंतर जर बघितलं एस, मग आपण गट क मध्ये जरी झालो, श्रेणी तीन मध्ये जरी झालो आपण तरीही आपल्याला एस टेन नावाचं वेतन मिळतं. आणि त्यामध्ये बघा एकोणतीस हजार दोनशे ब्याण्णव हजार तीनशे हे आपलं बेसिक आहे, हे मूळ वेतन आहे आपलं. हे जे आकडे आहेत का हे मूळ वेतनाचे आहेत, जे सातव्या आयोगानुसार, सातव्या वेतन आयोगानुसार आहेत. त्याच्यावर किमान दहा बारा हजाराचा आपल्याला भत्ता आपण ऍड करू शकतो. म्हटल्यावर आपलं स्टार्टिंग सॅलरीच आपल्याला एक पन्नास हजाराच्या आसपास, पन्नास ते पासष्ट हजाराच्या आसपास मिळू शकते. आणि त्यानंतर जर प्रमोशन वगैरे झाले तर त्या अजून आपल्याला बढतीच्या आहेत गोष्टी. तर मग आता जर बघायला गेलं तर प्रमोशन आणि खात्यांतर्गत परीक्षा म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम कशी होती याची, तर त्यामध्ये बघा की किमान तीन वर्षाला तुमचा प्रमोशन होऊ शकतो. ते आता समजा आपण आता पंचवीस मध्ये पेपर दिलाय, आज आपण पंचवीसला जॉईन झालो, अजून तीन वर्षांनी जर आपण बघायला गेलं तर अठ्ठावीस पर्यंत आपल्याला प्रमोशन इथे मिळू शकते. मग त्यामध्ये जर आपण क मध्ये जर निवडल्या गेलो आहोत, श्रेणी क मध्ये आपली निवड झाली, तीन वर्षांनी श्रेणी क ची आपण श्रेणी ब मध्ये जाणार, त्याच्या पुढचे तीन वर्षानंतर आपण पुन्हा ब मधून अ मध्ये जाणार, त्यानंतर तीन वर्षानंतर आपण सीओ होऊ शक शकत आहोत. नगर रचनेमध्ये मुख्य अधिकारी जे एम पी एस सी मार्फत भरलं जाणारं पद आहे बघा, तिथपर्यंत आपण प्रमोशननी पोहोचू शकतोय. ही सगळ्यात मोठी सुवर्ण संधी आहे ह्या परीक्षेमार्फत. एक सरळ सेवेचा पेपर देऊन आपण एम पी एस सी मार्फत भरल्या जाणाऱ्या पदापर्यंत सुद्धा प्रमोशननी पोहोचू शकतो. नाहीच काही तर किमान डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तरी आपण लवकर पोहोचू शकतोय तिथे. कारण की आता राज्यसेवा जर बघायला गेलं तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये जे जुन्या पॅटर्ननी तयारी करणारे जे विद्यार्थी त्यांचा कल सध्या कंबाईनकडे जाण्याचा आहे, तर मग त्यांच्यासाठी हा पेपर नक्कीच सुवर्ण संधी ठरेल, कारण की तुम्ही राज्यसेवेच्या पदावर असंही पोहोचू शकता जर तुम्ही हा पोस्ट काढून घेतली तर. त्यानंतर जर बघायला गेलं तर डिपार्टमेंटल एक्झाम, खात्यांतर्गत परीक्षा, तर पाच वर्षानंतर समजा तुम्ही पंचवीसला जॉईन झालात, तीस नंतर तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन डायरेक्ट सीओ होऊ शकता. सगळ्यात मोठी संधी, डायरेक्ट एम पी एस सी मार्फत घेतलं जा घेतलं जाणारं पद तुम्हाला मिळता येऊ शकते. आणि त्यानंतर जर बघायला गेलं आपण याचं कार्य काय, म्हणजे आपल्याला नेमकं काम काय करावं लागेल ह्या पदावर आल्यावर, तर त्यामध्ये बघा सगळ्यात पहिलं मालमत्ता कर जो आहे आपला, म्हणजे आपल्या नगर परिषदेच्या एरियामध्ये असलेली जी काय मालमत्ता असेल, मग ते जागा, जमीन, घर काहीही असो, दुकान वगैरे असो, त्याच्यावर किती कर लागेल वार्षिक स्तरावर, त्याचं मूल्य निर्धारण करण्याचं काम आपल्याला करावं लागतंय.
त्यानंतर कर वसुली आपण बघतो बघा, मार्च वगैरे महिना यायला लागला की जानेवारी फेब्रुवारी पासून बघा नगर परिषदेचे कर्मचारी आपल्या घरी यायला लागतात की टॅक्स पे करा, पाणीपट्टी भरा, नळपट्टी भरा, घरपट्टी भरा, हे यायला लागतात. लाईट बिल वगैरे कलेक्ट करायला लागतात. हे कर वसुली केली जाते. मग त्यात मालमत्ता कर, पाणीपट्टी कर आणि इतर वेगवेगळे जे कर आहेत, पथदिव्यांचे वगैरे कर जे काही प्रत्यक्ष काही अप्रत्यक्षरित्या आपल्याकडनं घेतले जातात, तर ते बघणे. त्यानंतर फेरफार नोंदी म्हणजे मालमत्तेसंबंधी, समजा एखादी जागा जमीन विकल्या गेलेली, खरेदी विक्री झाली, म्हणजे समजा माझ्या नावावर असलेली जागा जमीन मी विकली, समोरच्या व्यक्तीच्या नावावर ती ट्रान्सफर करून घेणं, मग ती अपडेट ठेवणं हे त्यांचं काम. त्यानंतर बघा अपील आणि तक्रार निवारण त्या संबंधी करासंबंधी, की एखाद्या वेळी बऱ्याच वेळा बघा की जास्त टॅक्स दिला गेलाय आम्हाला, बिल जास्त आलंय आमचं, किंवा काहींचं म्हणणं की बिल पे करत नाहीये लवकर, कारवाई करून त्या त्यांच्याकडनं ते आपल्याला वसूल करावं लागतं. ह्या संबंधीच्या ज्या काही तक्रारी ज्या आहेत त्यांच्याशी संबंधित काही अपील येत असेल तर निवारण करण्याचं काम तुम्हाला एक अधिकारी म्हणून तिथे करावं लागू शकते. आणि गाळे जे भाडे आहेत का ते वसुली करणे, म्हणजे आता नगर परिषद सरकारचे काही गाळे असतात बघा, मग ते सुद्धा आपण रेंटने देऊ शकतो. ग्रीनफील्ड प्रोजेक्ट असतात बघा, काही ब्राउनफील्ड प्रोजेक्ट असतात, मग ते जे भाड्याने दिले जातात तर त्यांच्याकडनं ते आपल्याला त्यांचं जे काही ठरलेलं आहे तेवढी अमाऊंट त्यांच्याकडनं कलेक्ट करणं हे एक काम आहे. आणि प्रशासकीय सेवा जर डिपार्टमेंटल सी ओ वगैरे कार्यालयीन अधीक्षक जे आहेत त्यांना सबऑर्डिनेट म्हणून आपल्याला तिथे काम करायचं आहे. हे अशा स्वरूपाचं हे एक सरळ सेवेचं पद आहे जे आपल्याला खूप कामी येऊ शकतं, कारण की ह्याच्यात आपण प्रमोशन होतो, आपण डिपार्टमेंटल एक्झाम थ्रू पाच वर्षांनी पोहोचू शकतो एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणाऱ्या पदावर, आणि प्रमोशन होऊन तीन तीन म्हणजे नऊ वर्षामध्ये आपण एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणाऱ्या पदावर पोहोचू शकतो. आणि जे जुन्या पॅटर्ननी तयारी करणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी नक्कीच चांगलं आहे, आणि नवीन पॅटर्ननी करणाऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे, कारण की राज्यसेवा आता आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये द्यायची आहे पासून, तर त्यामुळे त्याची तयारी करण्यापेक्षा हे प्रमोशननी पण तुम्ही फार लवकर जाऊ शकताय. तर हे जे थोडेफार जे बदल आहे हे लक्षात घेणं. आणि वेतन श्रेणी चांगली आहे ना, सातव्या वेतन आयोगानुसारच आपल्याला पन्नास हजारापर्यंत पगार मिळतोय, आठव्या वेतन लागल्यावर आपल्याला नक्कीच त्याची सॅलरी इन्क्रीमेंट होतील. मग या संदर्भात ज्या काही बॅचेस वगैरे जे आहेत ते डायरेक्शन अकॅडमीने सरळ सेवा प्लॅटफॉर्मवर लॉन्च केलेले आहे. त्याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी ॲपची लिंक आहे त्यावर डाउनलोड करावं ॲप, आणि तिथं आपल्याला बॅचचे जे आहेत वेगवेगळ्या सरळ सेवांचं त्याचा ॲक्सेस तुम्हाला तिथेच डायरेक्ट मिळेल. तर मग त्या संदर्भात ते आहे. आणि ज्या काही वेगवेगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत त्यांच्याबद्दलचे जे वेळोवेळीचे अपडेट जे आहे डायरेक्शन अकॅडमीच्या सरळ सेवा प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांना देण्यात येईल. तर त्यासाठी तुम्ही डायरेक्शन अकॅडमीच्या चॅनललाही सबस्क्राईब करून फॉलो करू शकता. Thank you.